देशभरामध्ये लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. या निकालांमध्ये भारतीय जनता पक्षाला अपेक्षित असं यश मिळालं नाही. म्हणजे ते अपयशी झाले का, तर असं बिलकुल नाही, पण विरोधकांच्या माध्यमातून असा एक फेक नरेटीव्ह लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेला पण टी आर पीच्या पाठीमागे लागलेल्या मीडियाच्या माध्यमातून पसरवण्याचा निश्चितपणानं प्रयत्न केला आणि त्यात ते काही अंशी यशस्वी देखील झाले. आता गेल्या दहा दिवसांमध्ये असेच फेक नरेटीव्ह विरोधकांच्या माध्यमातून पसरवण्याचा प्रयत्न होतोय, त्याचाच उहापोह आजच्या या व्हिडिओत आपण करणार आहोत. नमस्कार, माझं नाव शैलेंद्र ठकार आणि आज आपण जो व्हिडिओ घेऊन आलो आहे त्याचं नाव आहे फेक नरेटीव्ह आणि माध्यमांची विश्वासार्हता. महाराष्ट्र भाजपाचे वरिष्ठ नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी लोकसभा निकालावरती भाष्य करताना असं म्हणलं की विरोधकांनी अनेक फेक नरेटीव्ह आमच्या विरोधात चालवले आणि त्याचा प्रभाव या निकालावरती निश्चितपणानं दिसतोय. आता विरोधकांनी त्यांनी वापरलेलं हे फेक नरेटिव्हचं अस्त्र ब्रह्मास्त्र करण्याचं कदाचित ठरवलं आहे आणि म्हणूनसाठी गेल्या दहा दिवसांमध्ये पाच फेक नरेटीव्ह मीडियाच्या माध्यमातून चालवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता मीडिया म्हणलं तर सगळाच मीडिया त्याच्यात येतो का, तर निश्चितपणानं नाही, पण काही लोक टी आर पीच्या नादाला लागून कुठलीही शहानिशा न करता, कुठलाही अभ्यास न करता बातमीसाठी बातमी चालवतात आणि फेक नरेटीव्ह चालवणाऱ्या या भारतीय जनता पक्षाच्या विरोधकांना मदत करतात असंच दिसत आहे. गेल्या दहा दिवसात नेमके कोणते फेक नरेटीव्ह आले ते जरा आता आपण पाहू. मित्रांनो, महाराष्ट्र congress चे अध्यक्ष nana patole हे काही दिवसांपूर्वी अटल सेतूवरती गेले आणि अटल सेतूवरती गेल्यानंतर पूर्ण तामझामासहित गेले, मीडियासहित गेले आणि त्यांनी तिथे अटल सेतूला भेगा पडल्यात, atal setu आता वाहतुकीसाठी धोकादायक झाला असे अटल सेतूवरती प्रश्नचिन्ह निर्माण केले. मीडियाने देखील तशा बातम्या चालवल्या, पण प्रत्यक्षात जेव्हा सरकारी खात्याकडनं त्याचं स्पष्टीकरण आलं तेव्हा असं लक्षात आलं की अटल सेतूवरती कुठल्याही भेगा नाहीत, मात्र अटल सेतूपर्यंत पोहोचण्यासाठी जे सर्व्हिस रोड आहेत त्याच्यावरती निश्चितपणानं भेगा आहेत. आता त्या भेगा चिंताजनक आहेत का, तर बिलकुल आहेत, पण म्हणून congress अध्यक्ष असलेल्या नाना पटोलेंनी देशाचा गौरवशाली प्रोजेक्ट असलेल्या अटल सेतूवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण केले. हा atal setu देशासाठी एक गौरवशाली प्रोजेक्ट आहे. एकूण बावीस किलोमीटरची लांबी असलेला हा atal setu सोळा किलोमीटर त्यातला समुद्रात नाही आणि अशा ठिकाणी भेगा पडल्यात, वाहतुकीसाठी धोकादायक आहे असं एक चित्र, एक फेक नरेटीव्ह नाना पटोलेंनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि मीडियाने देखील कुठलीही शहानिशा न करता तशाच बातम्या चालवल्या.
मित्रांनो, जे रिपोर्टर तिथे nana patole ंच्या बरोबर गेले होते ते अटल सेतूवरती होते का सर्व्हिस रोडवरती होते? म्हणजे त्यांना देखील माहीत होतं की या भेगा अटल सेतूला पडल्या नाहीत तर त्या सर्व्हिस रोडला पडल्यात, पण तरी देखील हा फेक नरेटीव्ह केवळ टी आर पीच्या हव्यासापोटी मीडियाने चालवला. आता आपण दुसऱ्या फेक नरेटिव्हकडे येऊ आणि तो दुसरा फेक नरेटीव्ह असा आहे की हे सरकार महाराष्ट्राच्या सामान्य जनतेवरती अजून एक भुर्दंड लादतंय, ते म्हणजे पाणीपट्टीमध्ये वाढ. मित्रांनो, आपल्या मीडियाने देखील टी आर पीसाठी हीच विरोधकांनी पेरलेली बातमी अक्षरशः चालवली, पण जेव्हा खरी परिस्थिती समोर आली तेव्हा असं लक्षात आलं की हा पाणीपट्टी वाढीचा जो जी आर आहे तो जी आर मार्च दोन हजार बावीस, अर्थात जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात होतं आणि उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हाच आहे. आता आपण तिसऱ्या फेक नरेटिव्हकडे येऊ आणि तो तिसरा फेक नरेटीव्ह असा आहे की महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेवरती जे वीज वापरतात त्यांना आता स्मार्ट मीटरला सामोरं जावं लागणार आहे. हे स्मार्ट मीटर तुमच्या घरी बसवले जातील आणि त्याचा आर्थिक भुर्दंड तुम्हाला लावला जाईल असा एक फेक नरेटीव्ह विरोधकांच्या माध्यमातून चालवला गेला. खरी परिस्थिती जेव्हा समोर आली तेव्हा असं लक्षात आलं की जे डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर्स आहेत, जे फीडर्स आहेत आणि सरकारी कार्यालय आहेत, अशाच ठिकाणी हे स्मार्ट मीटर लावण्यात येणार आहेत. सामान्य ग्राहकांच्या घरी हे स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाही आहेत. तरीसुद्धा हा एक फेक नरेटीव्ह विरोधकांनी दिला आणि टी आर पीच्या हव्यासापोटी कुठलीही शहानिशा न करता, कुठलाही अभ्यास न करता मीडियानी, मेनस्ट्रीम मीडियानी तो चालवला. आता चौथा फेक नरेटीव्ह अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो असा की राम मंदिरामध्ये गळती सुरू झाली आहे. मित्रांनो, पंधराशे अठ्ठावीस साली मीर बाकी जो बाबराचा सेनापती होता त्यांनी ram mandir ध्वस्त करून तिथे बाबरीचा ढाचा बांधला. पंधराशे अठ्ठावीस सालापासून ते न्यायालयाचा निकाल लागेस्तोवर हिंदूंचं आराध्य दैवत असलेले प्रभू रामचंद्र एका तंबूत निर्वासिताचं जीणं जगत होते. तंबूमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. इतक्या कालावधीमध्ये कोणालाही प्रभू रामचंद्र उन्हा वाऱ्या पावसामध्ये राहतात याची चिंता झाली नाही. मात्र तिथे मंदिर झाल्यानंतर तिथे कुठेतरी छोटीशी गळती होती, त्याचा मात्र मोठा इश्यू क्रिएट करण्याचा प्रयत्न विरोधक आणि ज्यांना हे पाहवत नाही अशा मीडियातल्या काही डाव्या विचाराच्या मंडळींनी केला. मित्रांनो, खरी परिस्थिती काय? तर खरी परिस्थिती राम मंदिराच्या गर्भगृहामध्ये कुठलीही गळती नाही, मात्र राम मंदिराच्या काही भागांमध्ये थोडंसं पाणी झिरपतंय. आता हे कशामुळे? तर हे राम मंदिराचं जर आपण एकूण अभ्यास केला तर असं लक्षात येतं की आत्ता जे ram mandir आहे, राम मंदिराचे एकूण दोन मजल्यांपैकी खालचा तळमजला तयार झाला आहे जिथे रामललाचं मंदिर आहे. याच्यावरती जो मजला पहिला मजला येईल तिथे संपूर्ण रामदरबार असणार आहे.
आणि त्याच्यावरती अजून एक मजला असणार आहे. म्हणजे हे अंडर कन्स्ट्रक्शन आहे आणि तिथे कुठेतरी बाहेरच्या भागामध्ये एक छोटी गळती होतीये, मात्र त्याचा इश्यू क्रिएट करण्याचा या सगळ्या मंडळींनी प्रयत्न केला आणि मीडियाने देखील कुठलीही शहानिशा न करता, कुठलीही दुसरी बाजू समजून न घेता या बातम्या चालवल्या. आता शेवटचा आणि पाचवा फेक नरेटीव्ह असा की अगदी दोनच दिवसांपूर्वी दिल्ली विमानतळावरती एक दुर्दैवी घटना घडली. टर्मिनल वनचा काही भाग कोसळला आणि त्याच्यामध्ये एका कॅब चालकाचा दुर्दैवी अंत झाला. आता या दुर्दैवी मृत्यूला congress पक्षानं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारला जबाबदार धरण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी असं म्हणलं की प्रधानमंत्र्यांनी उद्घाटन केलेल्या टर्मिनलचा भाग अक्षरशः काही महिन्यांच्या आत कोसळला. खरी परिस्थिती काय मित्रांनो, तर जो भाग कोसळला त्याचं उद्घाटन दोन हजार नऊ साली अर्थात यू पी एच्या चेअरपर्सन सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली मनमोहन सिंगांचं सरकार जेव्हा देशामध्ये अस्तित्वात होतं त्यावेळेला त्याचं बांधकाम झालं होतं आणि त्यांनीच त्याचं उद्घाटन केलं होतं. अशा ठिकाणचा तो भाग कोसळला आणि त्या दुर्दैवी कॅब चालकाचा मृत्यू झाला. आता या सगळ्यामध्ये एक फेक नरेटीव्ह सेट करण्याचा विरोधक प्रयत्न करतायत. विरोधकांचं ते काम आहे किंवा विरोधकांची ती चुकीची असली तरी त्यांची कार्यप्रणाली आहे, पण मीडियाचा विचार आपल्या सगळ्यांना निश्चितपणानं करायला हवा, कारण आपण प्रसिद्धी माध्यमांना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो, पण हा चौथा स्तंभ आता टी आर पी नावाच्या किडीने पोखरत चाललाय का याचा विचार करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. मित्रांनो, इथून पुढे आपण सातत्यानं या फेक नरेटिव्हचा पर्दाफाश आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतच राहणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला आवर्जून कमेंट करून सांगा. आपण हा व्हिडिओ जर यूट्यूबवरती पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ जर फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.